चोपड्यात भांड्यांचे किट घेण्यासाठी आलेल्या महिलांचा संताप, महिलांना मारावे लागत आहे हेलपाटे. महाराष्ट्र शासनाने बांधकाम कामगार योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना संसार उपयोगी साहित्य दिले जात आहे. यासाठी ग्रामीण भागात व शहरी भागामध्ये महिलांकडून फॉर्म भरले गेले आहेत. फॉर्म भरणाऱ्यांनी महिलांकडून आर्थिक व्यवहार केला असल्याचे महिलांनी सांगितले. कृषी उत्पन्न बाजार समितीत गेल्या काही दिवसांपासून चोपडा शहर व तालुक्यातील महिला घरातील व शेतातील कामधंदे सोडून रांगेत ताटकळत उभे राहत आहे. KYC करणे, बांधकाम कल्याण योजनेचे कार्ड घेण्यासाठी तसेच संसार उपयोगी भांड्यांचे किट मिळेल या आशेने सकाळपासून उन्हातान्हात वाट पाहताना दिसत आहे. आज कृषी उत्पन्न बाजार समितीतील कार्यालयाच्या गेटवरती साईट बंद असल्याने आज भांडी वाटप व भांडी नोंदणी बंद ठेवण्यात आली असल्याची नोटीस लावण्यात आली होती. परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर महिला गेल्या अनेक दिवसांपासून महिला भांडी घेण्यासाठी फिरत असून सदर नोटीस महिलांनी वाचताच त्यांचा संताप अनावर झाला. पैसे देऊन तासनतास रांगेत ताटकळत उभे राहावे लागत आहे. एकीकडे सरकार योजनेच्या माध्यमातून महिलांना मदत करत आहे आणि दुसऱ्या बाजूने महागाई वाढवून ते पैसे परत घेताना दिसत आहे, असा संताप महिलांनी यावेळी व्यक्त केला. आम्हाला योजनेचा लाभ देऊ नका, परंतु महागाई कमी करा, असे देखील काही महिलांनी मत व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, चोपडा.
इटं जान, तिटं जान, तोटून सिक्का लया. लोक का पागल आहेत का? पैसे वापस द्या मग आमचे.
किती?
मन मन कितली महागाई आहे, 1200-1200 रुपये भरले आम्ही, 1250-1200.
कोणी घेतले?
आम्ही गोरगावल्याचे आहेत सर.
फॉर्म, पैसे कोणी घेतले?
ते जे बाईनी केलंय ती बाईनी.
फॉर्मवाले, फॉर्म भरणाऱ्यांनी.
हा, फॉर्म भरला, भरणार. हा, महागाई मन मन तिथली आहे. या गरीब लोक काय कामले जातील ना, काय पोट भरतील, काय फिरतील यासना मागे.
आणि मग इथं म्हणजे कधीपासून फिरताय तुम्ही इथं?
5-6 रोज झाले ना सर.
मग काही भांडे वगैरे मिळाले?
काहीच मिळालं नाही. भाडं खर्चून खर्चून येता बाया आणि हे सांगता अमुकला या, ढमुकला या, उद्या या, परवा या, म्हणजे तितकंच काम आहेत का? देणं होईन तर द्या, नाही तर नाही सांग द्या. आणि मग भरलेले पैसे वापस द्या आम्हाला.
एजंटच नाही आपल्या इथं येतात.
आणि मग?
एजंटच नाही तर काय करतील?
तुम्ही कुठले आहेत तुम्ही?
आम्ही कुरेलचे.
किती पैसे दिले?
आमना 1500 लागेल, गाडी करी सक द्यायला तो मंगरुले बी.
हां, हां.
तडे बी तसंच करलं, मारामारी झाली तर पयत आले तडून बी गाडी करी.
पैसे?
1500 दिलाय आमनं.
पैसे, मग आता काही भांडे वगैरे मिळाले का?
काहीच नाही.
मग हे ऑफिस तर बंद आहे.
मग आता काय करावे? जा घरी जा.
दिवस रात्री इथेच बसून राहतो.
रोज लाईनीमध्ये उभे राहते मी सकाळ संध्याकाळ, पण मला माझा नंबर 8 दिवसपासून एकसारखी येते.
8 दिवसपासून एकसारखी येते म्हणा.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही बोरगावले बुद्रुक.
बोरगाव बुद्रुक.
काय दिवस नको म्हणा, पण महागाई कमी कर म्हणा थोडीशी.
आणि मग प्रत्येक गोटमा भाव वाढी राहणार, प्रत्येक गोटमा भाव वाढी राहणार, काय काम नाही मग ते या भांडा भेटेल ना पैसा भेटेल, पैसा नको देऊ पण स्वस्ताई कर ना भो.
इकडे देतोय आणि इकडे घेतोय, काय उपयोगाचं आहे ते?
आणि मग इकडे दी राहणार आणि इकडे ली राहणार गरीब पासून.
आता या बाया सगळ्या 200-200 रुपये रोजाच्या बाया आणि आता 2-2 वाजे गेले आणि सगळ्या शेतकऱ्यांचे काम रोखले गेले, तर
मग
कोणी भुके येतं, कोणी दिवशी येतं.
देत नाही तर मग काय करणार बाया?
सकाळचे सगळे भुके तिसे, कोणी जेवण केलेलं नाहीये.
मग
8 दिवस झाले चालू आहे, एक नाही दोन नाही, 8 दिवस झाले इथं रिकामी फिरतोय आम्ही.
त्यांना वाटप करायची नव्हती ना, मग त्यांनी साईडच खोलायला पाहिजे होती ना.
मजूर भेटी राहणार शेतकरी.
कोणी 1500 घेता, कोणी 2000 घेता.
पहिल्या दिवशी नंबर द्यायचा, परत दुसऱ्या दिवशी वायदा द्यायचा, परत
द्यायचे होते तर मग सगळ्यांना सारखं द्यायचे ना. कोणाला 1 रुपयामध्ये भेटतं तर कोणाला 1500 मध्ये भेटतं.
अरे इथं चुकी फक्त कर्मचाऱ्यांची आहे, कर्मचारी काम करत नाही.
करतच नाही सकाळपासून. कसं काय बंद करून ठेवलंय यांनी?
सकाळ सोमवारचं नाव दिलं मग उघडायला पाहिजे सकाळपासून.
आणि आजची तारीख दिलेली होती सोमवारची, म्हणून एवढ्या महिला आलेल्या आहेत इथं.
खेड्यावरून बाहेर रोज बुडवला पैसे.
कोणी लहान लेकरं घेऊन आले आता माय बरोबर मुलगी.
आधी सांगितलं असतं की आज बंद आहे असं, कशाला बाया आल्या असत्या इथं सकाळपासून?
शेतकऱ्यांना बाया भेटत नाही, शेतात काम रोखलेले, पाणी पावसाचे सगळे काम हे झाले का लोकांचे.
मग सगळे काम बुडवून
8 दिवस झाले
सकाळपासून
बुडवून येतात
काम बंद आहे.
मजुरी इथं बसून राहिले.
लोक. कोणी सकाळी उठून येतं, कोणी रात्री मुक्कामी राहतं, कोणी काय होतं, नाही त्यांना वाटप करायची नव्हती ना, मग त्यांनी
कोणी 4 वाजेपासून नंबर लावून बसता इथं. घरचे लोक बोलत नाही का?
चालू नाही करायचं. आधी सांगून द्यायला पाहिजे होती 4 दिवस बंद आहे, त्याच्यानंतर वाटप होणार आहे, तेव्हा या तुम्ही.
आज पैसा 6-6 रोज राहण्यात ना बाया 400 रुपये रोज चालू
लाईन प्रमाणे सगळ्यांना द्या ना, गावागावाने काम द्या ना.
एकाच ठिकाणी सगळी गर्दी करून ठेवता.
मग मजूर भेटीन राहणं 140 रुपये किलो तेल होई गे.
या गावाकडचे त्या गावाकडचे साखर
महागाई मन मन किटली होई गई. मा सस्ताई करणं बिचाराले मग इथलं
भांडे काय भांड्याचं काय विचार आहे?
कुठली पण योजना काढली जरा व्यवस्थित काढून सगळं काम करायला पाहिजे ना
वाटापेक्षा
बोलायची गरज नाही ना सोमवारी.
सस्ताई कर म्हणजे.
लोक.